Shri Swami Samarth. Jayshri's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी शेंगदाणे घेतले आहेत, जिरे आणि मोहरी, थोडासा कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, उडीद डाळ, बारीक शेव, मीठ आणि लिंबू. इथे मी एका बाउलमध्ये स्वच्छ निवडलेला रवा घेतला आहे. आता मी गॅस ऑन करून गॅसवरती कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये तेल तूप काही न घालता हा रवा मीडियम गॅसवरती 5-10 मिनिट भाजून घ्यायचा आहे. उपीट करण्यासाठी रवा छान भाजायचा आहे. एकसारखा छान रवा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता, छान रवा भाजून तयार आहे. आता मी हा रवा एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये तेल घालायचे आहे आणि थोडंसं तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये तेलामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहे. उपीट करताना उपीटमध्ये पाणी घातल्यामुळे शेंगदाणे मऊ होतात, म्हणून मी हे शेंगदाणे तळून बाहेर काढणार आहे. तुम्हाला जर तेलामध्येच ठेवायचे असतील तर ठेवू शकता. आता याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायचे आहेत आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा एक 5 मिनिट छान भाजायचा आहे. एकसारखा छान कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडासा कांदा भाजत आल्यानंतर याच्यामध्ये चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. आता कांदा आणि मिरची दोन्ही एकत्र छान भाजायचं आहे.
सोनेरी कलरवरती कांदा छान भाजायचा आहे. बघू शकताय, छान कांदा भाजून तयार आहे. आता याच्यामध्ये स्वच्छ निवडलेली उडीद डाळ घालायची आहे. उडीद डाळीमुळे उपीटला छान चव येते. आता 1-2 मिनिट उडीद डाळ छान भाजून घ्यायची आहे. आणि आता भाजलेला रवा याच्यामध्ये घालायचा आहे. आता एकसारखा रवा छान मिक्स करायचा आहे. छान रवा मिक्स करून झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता हे गरम पाणी याच्यामध्ये घालायचे आहे. बघू शकताय, गरम पाण्यामुळे छान उपीट फुललं आहे, चिकट झालेला नाही आणि मऊ झालेला आहे. आता मी याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालणार आहे. आता हे एकसारखं छान मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. आता छान मिक्स करून झालेलं आहे. याच्यावरती थोडा वेळ झाकण झाकून ठेवायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे बराच वेळ झाकावं लागत नाही. गरम पाण्यामुळे रवा छान फुलतो. बघू शकताय, उपीट छान तयार आहे. गरम पाण्यामुळे उपीट छान फुललं आहे, चिकट झालेलं नाही आणि मऊ पण झालं आहे. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेणार आहे.
उपीट काढून झाल्यानंतर याच्यावरती तळून घेतलेले शेंगदाणे, बारीक शेव आणि हिरवी चिरून घेतलेली कोथिंबीर घालायचं आहे. आता याच्यावरती शेंगदाणे घालायचे आहेत. शेव आणि हिरवी चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. हे सगळं उपीटवरती टाकून खाल्ल्यानंतर उपीट चवीला छान लागतं. चवीसाठी लिंबू बघू शकता, सुंदर छान डिश तयार आहे.